नमस्कार, मी राजश्री दिवाण पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे नवीन कविता आणि नवीन कवयित्रीबरोबर. मला स्वतःला विठ्ठल रुक्मिणी आणि संतांवर आधारित कविता वाचायला आणि ऐकायला मनापासून आवडते. ज्यावेळेस मी ठरवले की माझ्या या यूट्यूब चॅनल शब्दांचे क्षितिज यामध्ये मी काही एपिसोड कवितांचे वाचन करणार आहे, त्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारच्या कविता असतील, काही प्रेम कविता असतील, काही संतांवर आधारित असतील, विठ्ठल रुक्मिणीवर आधारित असतील किंवा काही जगामध्ये ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत भल्या बुऱ्या यावर आधारित असतील. असे ठरवल्यानंतर मला व्हॉट्सॲपवर माझ्या मित्रमैत्रिणींनी आणि जवळच्या नातेवाईकांनी भरपूर कविता पाठवल्या. त्याच कविता निवडण्यामध्ये मधला काळ माझा गेलेला आहे, म्हणून हा एपिसोड मला तयार करायला जरा वेळ लागला. आपण जर आत्तापर्यंत माझ्या शब्दांचे क्षितिज या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन करा, कारण या पुढच्या काही कविता खरंच खूप अर्थपूर्ण, भावपूर्ण असणार आहेत. आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे आपल्याला नोटिफिकेशन पटकन मिळून जाईल. आज मी जी कविता वाचणार आहे ही विठ्ठल रुक्मिणीवर आधारित कविता आहे. कवयित्री आहे माधुरी डोंगलीकर. या कवयित्रीने विठ्ठल रुक्मिणीमधला गोड भांडण किंवा रुक्मिणीची विठ्ठलांवर असलेली नाराजी फार छान दाखवलेली आहे. मी या कवितेबद्दल फारसं सांगत नाही, तुम्ही ही कविता ऐका आणि याचा अर्थ समजून घ्या आणि ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या कमेंट्स मी या कवयित्रीला नक्की कळवणार आहे की तुमची कविता खरंच खूप सुरेख आहे आणि लोकांना आवडलेली आहे. कवयित्री माधुरी डोंगलीकर. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो. विठोबाई रुक्मिणीला खूप कामे सांगतो आणि तिच्यावर थोडा रुबाब पण गाजवतो. आणि तिच्यावर थोडा रुबाब पण गाजवतो. सकाळी म्हणाला विठुराया रुक्मिणीला, सकाळी म्हणाला विठोबा रुक्मिणीला, जरा आज नीट कर सडा सारवण, जरा आज नीट कर सडा सारवण, आपल्याकडे येणार आहेत सगळे भक्तजन. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस कर जरा अगत्याने. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस कर जरा अगत्याने, अगं हे तर त्यांचं माहेर घर आहे. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, जनीची कर ना तू वेणीफणी. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, जनीची कर ना तू वेणीफणी, अगं एकटी आहे ती अगदी, तिला या जगी नाही कोणी कोणी.
रुक्मिणी उद्या घाल तू पूर्णावरणाचा घाट. रुक्मिणी उद्या घाल तू पूर्णावरणाचा घाट. उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. एका मागोमाग एक सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली. एका मागोमाग एक सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली आणि रागारागाने जाऊन गाभाऱ्याबाहेर बसली. सारखं यांचं आपलं भक्त आणि भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. सारखं यांचं आपलं भक्त आणि भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. भोवती तर यांच्या सारखा भक्त आणि संतांचा मेळा. भोवती तर यांच्या सारखा भक्त आणि संतांचा मेळा, काय तर म्हणे विठू लेकूर बाळा. भक्तांनाही काही माझी गरजच नाहीये, कारण तोच त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई. भक्तांच्या सरबराईत दमलीस ना जराशी, कधीतरी माझीही करा ना जरा चौकशी. भक्तांच्या सरबराईत दमलीस जराशी, कधीतरी माझीही करा ना जरा चौकशी. मी आता मुळी जातेच इथून कशी बाहेर. मी आता मुळी इथून जातेच कशी बाहेर. जाऊन यांची गंमत बघते. जाऊन यांची गंमत बघते तिथून. आता तरी याला माझी किंमत कळेल. आता तरी याला माझी किंमत कळेल. आणि मग हळूच नजर इकडे वळेल. आणि मग हळूच नजर इकडे वळेल. विठू जरी आहे साऱ्या जगांची माऊली, विठू जरी आहे साऱ्या जगाची माऊली, भगवंताच्या मागे उभी असते लक्ष्मीची सावली. भगवंताच्या मागे उभी असते लक्ष्मीची सावली. मला आशा आहे की आपल्याला ही कविता मनापासून खूप आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत मला अनुमती द्या.